असा मसाला किंवा असं हे वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर व्यवस्थित टिकतं. हे वाटण वापरून कोणत्याही प्रकारच्या कडधान्याच्या चमचमीत रस्सा भाज्या असतील, मिसळ उसळ असेल किंवा चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी, नुसत्याच बटाट्याची रस्सा भाजी, डब्यासाठी लागणाऱ्या सुक्या भाज्या, अगदी भरल्या भाज्यांसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी महिनाभर टिकणारा सुक्या रस्सा भाज्यांसाठी एक मस्त मसाला किंवा वाटण शेअर केलेला आहे. मसाला कसा वापरायचा हे वापरून मस्त फ्लावर बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी सुद्धा शेअर केलेली आहे. आणि फक्त भाज्यांनाच नाही तर नॉनव्हेजला सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. कोणकोणत्या नॉनव्हेजला कोणकोणत्या रस्सा सुक्या भाज्यांना वापरायचा आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये साधारणतः अर्धा किलो प्रमाणात आज आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. सालं काढून रफली किंवा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. उभे पातळ चिरून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण एक मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात सिम्पली मोठ्या किसणीवर किसून घेतलेला आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण काही मसाले घेतलेले आहेत, ज्यामध्ये चार चमचे पांढरे तीळ, दोन चमचे धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. ही सगळी जिन्नस जरूर घाला, कारण भाज्यांना चव अगदी छान येते. सोबतच मूठभर किंवा तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि तीन ते चार इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. एक मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. एक दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहे. इथे आपण ही सगळी जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक मूठभर किंवा एक पन्नास ते साठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं जर डाळीला, भाजीला फोडणीला घातली की ती वेगळी काढून ठेवली जातात. मग अशा वेळेस वाटणामध्ये घातली की याचे पोषक गुणधर्म आपल्याला मिळतात आणि कोणाला कळतसुद्धा नाही यामध्ये तुम्ही कढीपत्ता वापरलेला आहे, म्हणून जरूर वापरा. वाटण चांगलं टिकून राहावं, ते खराब होऊ नये, त्याला पाणी सुटू नये, तर त्यासाठी एक मोठा चमचा आपण इथे मीठ घेतलेला आहे. जाड मीठ असेल तर जाड मीठ घेऊ शकता. आणि सोबतच इथे आपण थोडंसं तेल गरजेपुरतं वापरणार आहोत. तेल आणि मीठ या वाटणामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, खराब होऊ देत नाही. मसाले मस्त खरपूस भाजण्याकरता इथे आपण भिड्याची छोटीशी कढई गरम करत ठेवलेली आहे. तुम्हाला जर ही भिड्याची छोटीशी भाजीसाठी कढई घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Cooking ticket Marathiचा कुपन कोड वापरून आणि कढईच्या किमतीत बारा टक्के सूट घेऊन तुम्ही ही कढई घेऊ शकता. भिड्याची कढई आहे, छोटीशी आहे आणि याला लीड दिल्यामुळे भाजी अगदी सहजरित्या तुम्ही शिजवू शकता. सकाळी डब्यासाठी थोड्याशा भाज्या असतील तर यामध्ये अगदी पाव किलो भाजी एका वेळेस व्यवस्थित होते. आता आपला मसाला भाजण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की तीळ, धने, जिरे आणि बडीशेप आपण यामध्ये खरपूस भाजून घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस अगदी नाजूक आहे, म्हणून काय करायचं, सुरुवातीला कढई छान कडकडीत गरम करून घेतलेली आहे. आता ही जिन्नस भाजत असताना गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दोन ते अडीच मिनिटं मस्त तडतडेपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलं आहे. पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. आता खोबरं किसून घेतल्यामुळे भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. काही जिन्नस अगदी कोरडी भाजायची आहेत, काही जिन्नस थोडंसं तेल घालून भाजणार आहोत. खोबरं भाजण्यासाठी तशी तेलाची गरज लागत नाही. अगदी मध्यम आचेवर एक पाच मिनटं मस्त खरपूस चॉकलेटी रंगावर आपण हे भाजून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलं आहे. पसरून घ्यायचं आणि पंख्याखाली थंड करायला सोडून द्यायचं आहे. आता सेम कढईमध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, कारण कढीपत्त्यामध्ये थोडासा मॉइश्चर किंवा ओलसरपणा असतो, तो सगळा असा सुकून जातो. तुम्हाला असं करायचं नसेल तर सिम्पली एक मूठभर कढीपत्ता घेऊन रात्रभर पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे. शक्यतो उन्हात ठेवू नका, पंख्याखाली सुद्धा ठेवलं तर यातला बऱ्यापैकी मॉइश्चर कमी होतं. तर असा हा कढीपत्ता आपण मस्त खरपूस कुरकुरीत दोन मिनटं भाजून घेतलेला आहे आणि हे सुद्धा खोबऱ्यावरच काढून घेणार आहोत. आता सेम कढईमध्ये कांदा भाजून घेणार आहोत. आता कांदा सुरुवातीला भाजत असताना अजिबात यामध्ये तेल वापरायचं नाही, कारण कांद्यामध्ये स्वतःचं पाणी असतं. असं थोडं दोन मिनटं सुकेपर्यंत आपण असंच कोरडं भाजून घेणार आहोत. एक दोन मिनटानंतर थोडासा रंग बदलतो किंवा थोडा सुकल्यासारखं दिसतं. आता या स्टेजला यामध्ये आपण फक्त चमचाभर तेल घालणार आहोत. म्हणजे सुरुवातीला कोरडा कांदा भाजून घेतल्यामुळे त्यातला सगळा पाण्याचा अंश कमी झालेला आहे आणि असं हे थोडंसं तेल घातल्यामुळे याला सुगंध आणि चव खूप छान येते. कधी असं करत नसाल ते एकदा नक्की करून बघा. मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच मिनटं रंग बदलेपर्यंत थोडासा क्रिस्पी चॉकलेटी रंगावर कांदा आपण मस्त भाजून घेतलेला आहे आणि हे सुद्धा आपण एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालणार आहोत, लसूण आणि आलं घालणार आहोत. इथे आपण कोथिंबीर भाजणार नाही आहोत, फक्त आलं लसूण आणि हिरवी मिरची भाजणार आहोत. आता कांदा भाजून थोडंसं तेल कढईला लागलेलं असतं, तर यामध्येच यातलं पाणी थोडं सुकेपर्यंत एक दोन मिनटं मोठ्या आचेवर भाजून घेतलेलं आहे आणि या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. जरी तुम्हाला यामध्ये असंच पसरून ठेवायचं असेल तरीसुद्धा ठेवू शकता किंवा काढून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. तसं हे मस्त खरपूस भाजून एक दोन मिनटं कढईमध्येच ठेवलेलं आहे आणि नंतर आपण कांद्यावरच हे सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर अशी ही सगळी जिन्नस या भिड्याच्या कढईमध्ये मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस पंख्याखाली संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरचं कोरडं आणि स्वच्छ भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीचे सुके मसाले घालणार आहोत. यावरच खोबरं आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. अजिबात पाण्याचा उपयोग न करता असंच मिक्सरला छान बारीक आपण हे फिरवून घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, हे वाटण करत असताना अजिबात इथे आपण पाण्याचा उपयोग करणार नाही. जर गरजच वाटली तर थोडंसं तेल घालून तुम्ही हे वाटण बारीक करून घेऊ शकता. जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे करता येईल. आता बाकीची उरलेली सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये एक दोन चमचे आपण इथे आपला cooking ticket marathi चा स्पेशल गोडा मसाला वापरलेला आहे. आता यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाले असल्यामुळे आपण हा गोडा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर अर्धा चमचा तुम्ही इथे गरम मसाला पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल.
वाटणाला रंग मस्त येण्यासाठी किंवा भाज्याला रंग छान येण्यासाठी इथे आपण काश्मीरी मिरची पूड ती सुद्धा आपल्या cooking ticket मराठीचीच वापरलेली आहे आणि हे मीठसुद्धा वापरणार आहोत. तर पुन्हा आपण ही सगळी जिन्नस मिक्सरला एकदा छान फिरवून घेणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे जर गरज वाटली बारीक जिन्नस होत नसतील तर शक्यतो पाण्याचा उपयोग न करता थोडंसं तेल वापरलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा माझ्याप्रमाणे तेल न वापरता असंच वाटण फिरवून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तसं हे थोडंसं मोठं मोठं राहतं तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे, पुन्हा सेम कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. या मसाल्यासाठी तेल थोडंसं जास्त घाला, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे तेल आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये तयार केलेलं वाटण घालणार आहोत. आता सुरुवातीची ही कोरडी पावडर आणि हे ओलं वाटण असं हे दोन्ही आपण यामध्ये वापरलेलं आहे. आता काय करायचं आहे, अगदी मंद आचेवर साधारणतः ही सगळी जिन्नस अशी वर खाली परतत एक पाच सहा मिनटं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. असं केलं की काय होतं, एक तर सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि थोडंसं गॅसवर असं परतून घेतलं की यातला उरला सुरलेला मॉइश्चर किंवा ओलसरपणा कमी होतं आणि विशेष म्हणजे मसाला टिकायला मदत होतं. म्हणजे या पद्धतीने आपण हे मस्त दोन मिनटं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. असा मसाला तुम्ही नुसताच बारीक करून फ्रीजमध्ये ठेवला तर एक आठवडाभर व्यवस्थित राहतं, पण थोडासा परतून तुम्ही थंड करून फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी महिनाभर डीप फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. तर या पद्धतीने तेल सुटेपर्यंत पाच मिनटं मस्त भाजून घेतलेलं आहे आणि या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. बघू शकता रंगसुद्धा छान आलेला आहे आणि आता सगळा कच्चेपणा कमी झाल्यामुळे भाजीला अगदी मस्त सुगंधसुद्धा येतो. आता हा मसाला वापरून मस्त फ्लावर बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी सेम कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आवश्यकतेनुसार किंवा थोडंसं तेल घालायचं आहे. आता वाटणामध्ये ऑलरेडी आपण तेल वापरल्यामुळे भाजीला तेल जास्त घालायची गरज लागत नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की एक मध्यम आकाराचा कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. सेम कढईमध्ये वाटण तयार केल्यामुळे कांद्याचा रंग थोडासा तुम्हाला लालसर झाल्यासारखा दिसत असेल. कांदा असा थोडासा गुलाबी रंगावर झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा रफली चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला थोडासा लालसर रंगावर नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, आवडीनुसार थोडंसं हिंग पूड घातली तरीसुद्धा चालू शकेल. हे सुद्धा काही सेकंद मध्यम आचेवर मस्त खरपूस परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारणतः पाव किलो जर भाजी असेल तर त्याला एक मोठा चमचा किंवा दोन लहान चमचे आपण इथे वाटण घातलेलं आहे. तुम्हाला जितकी पातळ रस्सा भाजी लागत असेल त्यानुसार तुमच्या गरजेपुरतं यामध्ये तुम्हाला वाटण घालायचं आहे. वाटण परतत असताना थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही. आणि एक मिनिटभर आपण याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही कोणतीही फळभाजी चिरून घातली तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण साधारणतः एक दोनशे ग्राम फ्लावरचे तुकडे घेतलेले आहेत आणि शंभर ग्राम किंवा एक मध्यम आकाराचा बटाटा सालांसकट फोडींमध्ये घेतलेला आहे. भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता इथे आपण फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी तयार करतो आहोत. तुम्हाला जी हवी असेल ती फळभाजी, कडधान्याची उसळ भाजी, अगदी नॉनव्हेजला सुद्धा तुम्ही आवश्यकतेनुसार हे वाटण वापरू शकता. फक्त पाव किलो, अर्धा किलो जसं असेल त्यानुसार कमी जास्त तुम्हाला इथे वाटण घेता येईल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. वाटणामध्ये एक दोन मिनटं छान आपण भाज्या परतून घेतलेल्या आहे. अशा भाज्या परतून घेतल्या की भाजीला चव अगदी छान येते आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं त्यामध्ये एक ग्लासभर आपण इथे गरम पाणी घेतलं आहे. गरम पाणी घालून जर तुम्ही ही भाजी केली किंवा कोणत्याही भाज्या करताय तर भाजीला रंग आणि चव अगदी छान येते. आता तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला, डब्यासाठी सुक्या भाज्या करायच्या असेल तर पाणी थोडंसं कमी घाला. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे, मस्त उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. बाकी तुम्हाला कळालंच असेल, कोणतीही फळभाजी असेल, कडधान्यांच्या रस्सा भाजी असतील, अगदी नॉनव्हेजसुद्धा असेल त्याला तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता जर अशा या चमचमीत रस्सा सुक्या भाज्यांसाठी तुम्ही हे वाटण वापरताय तर लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा, खोबरं जरी वापरलं नाही तरीसुद्धा भाज्या छान होतात, कारण यामध्ये वाटणामध्ये ऑलरेडी आपण ही सगळी जिन्नस वापरलेली आहे. बघू शकता किती मस्त चमचमीत ही मस्त फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघितलं, असं वाटण तुम्ही एकदाच तयार केलं तर डीप फ्रीजमध्ये अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला वापरायचं असेल थोडं रूम टेम्परेचर करा, थोडंसं नरम होऊ द्या आणि नंतर तुम्ही हे भाज्यांसाठी वापरू शकता. अगदी नॉनव्हेजसुद्धा मस्त चमचमीत चवीचं होतं. असं हे वाटण तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं त्यापासून भाज्या मला ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket Marathi चे शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.